वाडगे वाडगे माई तुला एक पैल एक येडीवर नादवर गंगाबाई वाडगे माई, मामाबाई वाडगे माई, हौसाबाई वाडगे माई, रखमाबाई वाडगे माई, वाडग आडके आड आडके आई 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 आड हिथं खाऊन हिथंच माजलं का काय?
माय.
तुला आली पैल अगं बाई तुला गो बाई तुला मुरगुंडा होईल ग, ग बाई तुला मुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला मुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग बय तुला, बुरगुंडा होईल ग बय तुला, बुरगुंडा होईल ग.
ए बाई तुला मुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला मुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला मुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग बय तुला, बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग. ए पप्प्या तुला, ए पिंट्या तुला बुरगुंडा होईल ग.
बय तुला बुरगुंडा
होईल ग. ए
बुरगुंडा होईल ग.
वाडकी
बुरगुंडा होईल ग.
बय तुला बुरगुंडा होईल ग.
बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माई वाडगे माई संजयाची आई वाडगे माई, सुन्याची आई वाडगे माई, दीप्याची आई वाडगे माई, रावल्याची आई वाडगे माई, इज्याची आई वाडगे माई, बुवाची आई वाडगे माई, मास्तरची आई वाडगे माई, चेअरमनची आई वाडगे माई, अध्यक्षाची आई वाडगे माई, सरपंचाची आई
माय. वाडगे माय.
माई तुला एक फैल अनादि सिद्धनवलाई झाले, अनादि सिद्धनवलाई झाले, स्वानंद कुरुकुला घेवण शकून सांगावयाले. वाजवा की जरा.
अनादिसिद्ध नवलाई झाली, अनादिसिद्ध नवलाई झाली. स्वानंद कुरकुला घेवण शकून सांगावया आली. प्रेमाचे कुंकू भाडी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरले. बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माये तुला एक वैयाला या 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 वरली अडीची अक्का का बघती की तोंडाकडं मक्का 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 एकी घेऊन एकी अर्धी कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये.
माय
तुला सुईया देते, पिना देते, तोरा देते, डिस्कोचं मनी देते, मुरड शेंग देते, ये तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. हा लवकर घेऊन ये. या बुरगुंड्याच्या पत्रासाठी आदरणीय आमचे चव्हाण सर यांच्याकडून 100 रुपये धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चौखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंडा भय तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा भय तुला बुरगुंडा भय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय. निवृत्ती मापारी तूच आहे का? लोकांचाच गोळा करून वाढ, तुझ्याकडे नाही वाटतं काय? आ वाढ की मग, नसलं सुटं तर मार की ऑनलाईन. हो सुविधा केली तुझ्यासाठी बी. वाढ की, हो ऑनलाईन आहे की, वाढ की. नाही लगीन झालंय का तुझं? ए लगीन झालंय का? लगीन झालंय का? नाही करतो माझ्या संग. एका एक फ्री. <laughs> 2025ची ऑफर आहे. जिओचं सिम कार्ड आहे. 350 रुपयात 28 दिवस लाईन क्लिअर. <laughs> ऑफर दवडू नकोस. तू माझा राणा आणि मी तुझी अंजली. चालतंय ना व?
चालतंय की.
वडपाची वाडगे माय. कच्छ मच्छ वराहणार शिवरूपिणी, कच्छ मच्छ वराहणार शिवरूपिणी, भक्ताला स्तंभ फोडोनी. ह्यो सूर आहे बघितलं.
कच्छ मच्छ वराहणार शिवरूपिणी. आता वाजवा. कच्छ मच्छ वराहणार शिवरूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरुकुला रक्षिला से माई, ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संतजन सवे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले से माई. बुरगुंड वैतला
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा वैतला बुरगुंडा वै.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हे तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
हे बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वै,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वै,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वै.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हे तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला.
वाडगे माय तुला नातवांड होईल, परतवांड होईल, खपरतवांड होईल, तुला बी घेऊन जाईल पंढरपूरच्या वारीला, दुसरीकडे नाही कुठं.
कुठं?
वाडगे माई.
माय
चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चौखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंडा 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 म्हणजे काय हो? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असतो तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण संत श्रेष्ठ शांतिब्रह्म एकनाथ महाराज या बुरगुंड्याचा अर्थ फार सुंदर सांगतात. बुरगुंडा म्हणजे ज्ञान, बुरगुंडा म्हणजे ज्ञान. तुला भगवंताच्या त्या दशावर ज्ञान होईल हे नाथमान या वारातून सांगतात. मग काय सांगतात? भक्त पुंडलिक कुरुकुला देखोनी,
देखोनी
विटेवर समचरण ठेवूनी, भक्ता लागी अनुदिनी, करकटी उभी राहिले से माई.
ठेवनी.
ये दादा, ए दादा, तुला काय माहितीये का?
बोल की. हा, काय बरं?
आ तो पेपर वाचतोस का नाही?
काय वाचतो की पेपर मी.
वाचतो ना पेपर? तुला माहित नाही का महाराष्ट्र शासनाने एक स्कीम केली बघ, तुला माहितीये का?
हा, काय ते? कुठली स्कीम आहे?
आ अरे बालविवाहाची स्कीम केली, बालविवाहाची.
हा, असं आहे का?
बालविवाह बंद करा म्हणून सरकारने काय केलं?
हा, बर, 18.
मुलीचं वय 18, मुलीचं वय आणि मुलाचं, मुलाचं किती, मुलाचं किती?
हा, किती?
21 केलं, 21 केलं सरकारी कायद्यानुसार, सरकारी कायद्यानुसार.
21. हा हा, कायद्यानुसार. हा,
पण आता 35चं सांड आहे तरी बी लगीन नाही.
बर.
हा असू दे, असू दे, पण सरकारने हा कायदा केला.
हा,
त्यात मुलांचा दोष नाही, मुलींचा, मुलींचा, मुलींचा काय दोष आहे? मुलगा सरकारी नोकरीला पाहिजे, मुलाचा पुण्यात फ्लॅट पाहिजे, मुलाचे आईबाप हा हो का, पोरांना सगळ्याला माहिती आहे, मेलेले पाहिजेत म्हणतात, पोरगा एकटाच पाहिजे. अशा जर अपेक्षा ठेवल्या तर मुलं राहतीलच ना हो. पण सरकारच्या कायद्यानुसार जास्त तुमच्या पैठण तालुक्यात सध्या बालविवाहाचे अनेक बालविवाह चालू आहेत आणि महाराष्ट्रात पैठण तालुका हा महाराष्ट्रात एक नंबरला बालविवाह झाले म्हणून महाराष्ट्रात नोंद आहे.
बरोबर आहे. हा. बर. हा.
तर ते बालविवाह बंद करण्यासाठी हा सरकारने हा राष्ट्रीय सेवा योजनेच्या मार्फत हा जो कॅम्प भरवला, त्या कॅम्पचं वैशिष्ट्यच आहे की बालविवाह करू नका. मग काय करू नका, काय सांगता तुम्ही? ओ मामा, आव तुमच्या नातीच, आव तुमच्या नातीच करू नका व लगीन लहानपणात, तुमच्या मुलीच करू नका व लगीन लहानपणात.
हा.
पुढे करा की.
तुमच्या मुलीचं करू नका हो लग्न लहानपणाचं, तुमच्या मुलीचं करू नका हो लग्न लहानपणाचं,
अव तुमच्या मुलीच करू नका व लगीन लहानपणात, तुमच्या नातीच करू नका व लगीन लहानपणात.
तुमच्या मुलीचं करू नका हो लग्न लहानपणात, तुमच्या नातीचं करू नका हो लग्न लहानपणात.
आहो मुलगी आहे तुमची गुणाची,
कुणाची
आठवण ठेवा तिच्या बालपणाची.
आठवण ठेवा तिच्या बालपणाची,
अजून वाढ झाली नाही तिच्या पूर्ण शरीराची, घाई नका करू मामा तुम्ही तिच्या लग्नाची.
अजून घाई नका करू मामा तिच्या तुम्ही लग्नाची.
अव मामी तुमच्या भाचीच करू नका व लगीन लहानपणात, तुमच्या मुलीच करू नका व लगीन लहानपणात.
आ तुमच्या मुलीचं करू नका हो लग्न लहानपणात, तुमच्या भाचीचं करू नका हो लग्न लहानपणात.
अव तुमच्या मुलीच करू नका व लगीन लहानपणात, तुमच्या भाचीच करू नका व लगीन लहानपणात.
आ तुमच्या मुलीचं करू नका हो लग्न लहानपणात, तुमच्या भाचीचं करू नका हो लग्न लहानपणात.
वाडगे माय भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विटेवर समचरण ठेवणी भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले से माई.
देखोनी ठेवणी
ऐसा शकून सांगितला संती जय जयकार केला. एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला आहे कोणी माई बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वय
मुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वय
मुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. मुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.